हॅलो एव्हरीवन, आजच्या ए आयच्या युगामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की मला जर इंग्लिश शिकायचं असेल तर मला कुठल्याही शिक्षकाकडे क्लास लावायची गरज नाही आहे आणि खूप सारी फी भरायची सुद्धा गरज नाही आहे, कारण ए आयच्या माध्यमातून खूप सारे ॲप्स आता मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि तेही विदाऊट पेईंग. मग कशासाठी मी नऊ नऊ दहा हजार दहा दहा हजार रुपये किंवा तीन तीन चार चार हजार रुपये फी भरून मी इंग्लिश शिकावं? हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे आणि त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेल चर्चा करणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचं नक्की जे कन्फ्युजन चालू आहे ते नक्की क्लिअर होईल. आता बघा, ए I English learning आणि मॅन्युअल इंग्लिश लर्निंग ह्या दोन्हीमध्ये नक्की फरक काय आहे आणि सगळ्यात शेवटी आपण हे बघणार आहोत की नक्की कोणतं इफेक्टिव्ह असेल. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि त्याच्याचबरोबर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर बघा, सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे ए आय आपल्याला पटकन आपलं करेक्शन करून देतं. म्हणजे एखादी मिस्टेक मी आता बोलताना केली असेल तर ए आय काय करतं, विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड तुम्हाला करेक्ट करून देतं. मग त्याच्या अपोजिट मॅन्युअल जेव्हा लर्निंग तुमचं चालू असतं तेव्हा हे पटकन होत नाही असं आपल्या प्रत्येकाला वाटतं, पण लक्षात घ्या, याच्या पाठीमागे एक खूप मोठा धोका आहे. ए आय तुम्हाला लगेच करेक्शन करून देतं, परंतु त्याच्या पाठीमागं आपली क्रिएटिव्हिटी, आपली थिंकिंग पॉवर ते पूर्णतः स्टॉप करतं. आपल्याला पूर्णपणे त्याच्यावरती डिपेंड करून घेतं. तसं शिक्षक वर्गात करत नाहीत. बघा, तुम्ही शिक्षकांना एखादा प्रश्न विचारला तर शिक्षक पटकन उत्तर देत नाहीत, ते तुम्हाला विचार करायला लावतील, ते तुम्हाला थोडंसं शोधायला लावतील आणि मग ते उत्तर देतील. पण हे ए आय बरोबर होऊ शकत नाही, कारण ए आय फक्त आहे तुम्हाला पटकन सपोर्ट करण्यासाठी, पटकन विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ए आय ठीक आहे, तुम्ही त्याच्या माध्यमातून शिकू शकता, परंतु तुमची क्रिएटिव्हिटी स्टॉप होणार असेल, तुम्ही टोटली त्याच्यावर डिपेंड होणार असाल आणि मॅन्युअल टीचिंगमध्ये क्लासरूममध्ये जेव्हा शिक्षक शिकवतात ते जर तुमची क्रिएटिव्हिटी डेव्हलप करणार असतील तर which one is better? नक्की तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या ही गोष्ट नक्की लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. हा झाला प्रश्न क्रिएटिव्हिटी आणि डिपेंडन्सीवरचा. पुढचा जर पॉईंट घेतला आपण तर कॉन्फिडन्स. आता बघा, बऱ्याचदा असं सांगितलं जातं की ए आयच्या ॲपमध्ये तुम्हाला डायरेक्ट समोर कोणतरी बोलणारं असतं आणि मग तुम्ही त्याच्याशी बोलून तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करू शकता. पण खरंच बघा, तुम्ही जरा विचार करा या पॉईंटवरती, तुम्ही एखाद्या ज्या व्हर्च्युअल गोष्टी आहेत त्यांच्याशी बोलताय आणि तुम्हाला असं वाटतं की तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होतोय, पण प्रॅक्टिकली जर तुम्ही वर्गात गेलात आणि तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला सांगितलं की या विद्यार्थ्यांसमोर तुझं मनोगत व्यक्त कर, खरंच आपल्याला त्यावेळेला प्रॅक्टिकली ते जमेल का हो? आणि याचं उत्तर नक्कीच असेल नाही.
त्याचं कारण असं आहे, व्हर्च्युअल गोष्टीशी बोलणं आणि प्रॅक्टिकली जेव्हा आपण आपल्या मित्रांसमोर जाऊन बोलतो तेव्हा पुन्हा आपल्या मनामध्ये भीती येते आणि ती म्हणजे माझं काहीतरी चुकेल का. मग खूप सारे दिवस त्या ए आयच्या ॲप बरोबर तुम्ही प्रॅक्टिस कराल, पण ते प्रॅक्टिस करून इम्प्लिमेंट करत असताना पुन्हा तोच प्रश्न की माझं चुकेल का. मग ए आय बरोबर हे सगळं शिकून पुन्हा जर तुम्हाला शिक्षकांची मदत, त्या प्रॅक्टिकल बॅकग्राऊंडची मदत घ्यावी लागत असेल तर का आपण पहिल्यापासूनच त्या बॅकग्राऊंडची मदत घेत इंग्लिश शिकू नये? कारण जेव्हा तुम्ही मॅन्युअली एखाद्या क्लासरूममध्ये जाऊन हे इंग्लिश बोलत असता तेव्हा तुमच्यासमोर मॉब असतो, त्यांच्याबरोबर जेव्हा इंटरॅक्ट तुम्ही करत असता तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होत असतो. तो कॉन्फिडन्स तुम्हाला ए I develop करून नाही देणार ना. आणि म्हणून मॅन्युअल लर्निंग जे आहे, जेव्हा तुम्ही क्लासरूममध्ये जाऊन शिकता तेव्हा या सगळ्या गोष्टी अगदी इझिली होत असतात. आणि त्याच्यासाठी खरं तर मॅन्युअल जे लर्निंग आहे ते खरंच ए I ए आयपेक्षा वरचढ ठरणार आहे. <clears throat> कारण A I can be supportive. हे फक्त ए आय तुम्हाला सपोर्टिव्ह बनणार आहे, ए आय पूर्णतः चुकीचं आहे असं मी नक्कीच म्हणणार नाही. A I can be supportive tool. जेव्हा तुम्ही मॅन्युअली एखादी गोष्ट शिकता मग तुम्ही त्या ए आय बरोबर जाऊन प्रॅक्टिस करू शकता, परंतु पूर्णपणे ए आय तुम्हाला शिकवून सगळ्या गोष्टी देऊ शकत नाही. ए आय हा एक शॉर्टकट आहे, कारण अगदी शॉर्ट पद्धतीने जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही त्याची मदत घेऊ शकता, पण पूर्णतः जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर ए आय तुम्हाला मदत करू शकत नाही. कारण मॅन्युअल टीचिंग, मॅन्युअल लर्निंग हाच या सगळ्या गोष्टींचा बेस आहे. A I is just shortcut, not whole solution of your problems. आणि म्हणूनच तुम्ही ह्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता त्याच्या पुढचा एक पॉईंट असा असतो की तुम्ही असं म्हणता की बाबा ए आय बरोबर आम्ही सगळ्या गोष्टी बोलू शकतो. सपोज तुमचा एखादा व्हिडिओ अपलोड केला, ह्याच्यामध्ये काय एक्सप्रेशन्स असायला पाहिजेत हे तुम्ही विचारलं तर ए आय सांगू शकतो ऑब्व्हियसली. पण त्याच्या पुढचा माझा प्रश्न असा आहे, फक्त तुम्हाला ते सांगू शकतं, तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव ते बदलायला तुम्हाला प्रॅक्टिसला चान्स नाही देत ना. म्हणजे व्हिडिओ तुम्हाला समोर बोलताय तुम्ही, मग नक्की तुमचे एक्सप्रेशन्स काय होत आहेत, तुमची बॉडी लँग्वेज कशी आहे, मग बॉडी लँग्वेजमध्ये अजून काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे, हे जरी तुम्हाला एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅट जीपीटीला सांगितलं किंवा कुठल्या ॲपमध्ये जरी सांगितलं तरी सुद्धा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली एखाद्या ग्रुप समोर जाऊन बोलणार आहात तेव्हा तुमच्यामध्ये अनकम्फर्टेबल फिलिंग येणारच आहे ना, कारण त्या प्रॅक्टिसची सवयच झालेली नसते आपल्याला. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही ए आयच्या ॲपवरून प्रॅक्टिस कराल, डेफिनेटली तुम्ही लँग्वेज थोडीफार प्रमाणामध्ये शिकाल, परंतु त्याचं जे प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन आहे त्याच्यासाठी मात्र नक्की तुम्हाला मॅन्युअल टीचिंगचीच गरज पडणार आहे.
म्हणजे तुम्ही जर सारासार या दोन गोष्टींचा विचार केला, A I English learning versus manual English learning, तर नक्कीच मॅन्युअल इंग्लिश लर्निंगचं पारडं जड होणार आहे. त्याचं कारण असं, हे ए I English learning फक्त एक सपोर्टिव्ह टूल आहे आणि फक्त इंग्लिश लर्निंगसाठीच नाही आहे, तर हे जे ए I technologies आहेत ह्या सगळ्या पूर्ण लाईफमध्येच फक्त सपोर्टिव्ह टूल म्हणून काम करणार आहेत, ते माणसाला रिप्लेस करू शकत नाहीत, हे लक्षात घ्या. कारण that is just supportive tool which is made by human being itself. आपणच क्रिएट केलेलं एक टूल आहे, टेक्नॉलॉजी आहे, जी फक्त आपल्याला सपोर्टिव्ह राहू शकते. ऑब्व्हियसली आपल्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं ते देऊ शकतात, परंतु याच ठिकाणी तुमची क्रिएटिव्हिटी पूर्णतः नष्ट होते. कारण आता एखादा तुम्हाला लेटर लिहायचं आहे, एखादा तुम्हाला रिपोर्ट लिहायचा आहे, तुम्ही ए आयला लगेच टाकलं मला हे हे लेटर पाहिजे, तुम्हाला ते मिळेल. But what about your creativity, what about your thinking power? आपण टोटली त्याच्यावरती डिपेंड राहतो आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या आपल्या सेन्सनं ए आय देऊ शकत नाही आहे. आणि त्याच्यासाठी मॅन्युअल लर्निंग, स्वतःची क्रिएटिव्हिटी, स्वतःची thinking power is must. Remember this. आता दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा असतो, तो म्हणजे ए आय बरोबर तुम्ही बोलाल, तुम्हाला प्रॅक्टिसला चान्स मिळेल, तुमचं ते करेक्शन करेल, but what about emotional bonding? A I तुमच्याशी इमोशनल बॉन्डिंग करू शकणार आहे का? हा जर प्रश्न विचारला तर नक्कीच नाही. आपले शिक्षक क्लासमध्ये जसं आपल्याशी इमोशनल बॉन्डिंग क्रिएट करतात, आपले एखादे प्रॉब्लेम्स असतील तर ते समजून घेतात, तसं ए आय समजू शकणार आहे का? आणि त्याच्याचसाठी ओव्हरऑल जर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने इंग्लिश शिकायचं असेल तर त्याच्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे मॅन्युअल लर्निंग तुम्ही केलंच पाहिजे आणि त्याच्याबरोबर ए आय टूलचा सपोर्टिव्ह टूल्स म्हणून फक्त तुम्ही यूज केला तर तुम्ही फक्त लवकर इंग्लिश शिकू शकणार आहात. कारण जे काही तुमच्या वर्गात क्लासरूममध्ये जे शिकवून होणार आहे त्याचं प्रॅक्टिस जेव्हा तुम्ही घरी करणार असतात, कारण आपल्या घरामध्ये इंग्लिशचं प्रॅक्टिस करायला कोण नसतं, तर त्या ठिकाणी तुम्हाला ए आय नक्कीच सपोर्टिव्ह ठरणार आहे आणि खूप हेल्पफुलसुद्धा ठरणार आहे. पण teaching can't be replaced by A I. Remember this. Thank you. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वतःचं मत काय आहे, can A I replace human teaching or not? Just put your comment in comment section. Thank you.